श्री स्वामी समर्थ तार श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जपाचे मुख्य फायदे म्हणजे मानसिक शांती, तणावमुक्ती आणि आध्यात्मिक ऊर्जेचा संचार. हा मंत्र मनाला धीर देतो, जीवनात यश मिळवून देतो आणि स्वामींच्या कृपेने संरक्षण व मार्गदर्शन लाभते असेही मानले जाते. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र जपाचे फायदे. मंत्र जप केल्याने मन शांत होते आणि मानसिक शांती मिळते. हा मंत्र जळजळीतपणा आणि ताण कमी करण्यास मदत करतो असे मानले जाते. मंत्राच्या नियमित जपाने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते आणि मानसिक स्थिरता येते. श्री स्वामी समर्थ हे शब्द उच्चारताच शरीरात एक वेगळी ऊर्जा संचारते असे स्वामी भक्त अनुभवतात. या मंत्राचा जप केल्याने जीवनात यश मिळवण्यास मदत होते. स्वामींचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन जीवनाच्या प्रवासात मिळते. इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक टाळता येते असेही म्हटले जाते. नियमितपणे शक्य असेल तितक्या माळांचा जप करावा. स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवून दिवा लावून मंत्राचा जप केल्याने अधिक लाभ होतो. तारक मंत्र किती वेळा म्हणावा तर याचे उत्तर निश्चित नाही. तो किमान तीन वेळा किंवा दररोज सकाळी आणि संध्याकाळी किमान एकदा म्हणावा असे सुचवले जाते. काही भक्तांसाठी श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या दोन ओळी एकशे आठ वेळा जपणे फायदेशीर ठरू शकते. महत्त्वाचे म्हणजे मंत्राचा अर्थ आणि श्रद्धेने जप करणे. श्री स्वामी समर्थ हा तारक मंत्र दररोज किमान तीन किंवा निदान एकदा तरी म्हणावा. देवपूजेनंतर किंवा संध्याकाळी दिवे लावताना मंत्र जप करणे शुभ मानले जाते. काही भक्तांसाठी श्री स्वामी समर्थ हा तारक मंत्र अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. काही वेळा संकटाच्या प्रसंगी किंवा मनोकामना पूर्ण करण्यासाठी मंत्राचा जप केला जातो. मंत्र म्हणण्यापूर्वी एक पळी किंवा तांब्यात पाणी घेऊन त्यावर उजवा हात ठेवावा. मंत्र म्हणून झाल्यावर ते पाणी तीर्थ म्हणून सर्वांनी ग्रहण करावे.
मंत्र म्हणताना मनात श्रद्धेची भावना असणे महत्त्वाचे आहे. मंत्राचा जप केल्याने मन शांत होते, ताण कमी होतो आणि आध्यात्मिक संबंधांची भावना निर्माण होते. मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते, आरोग्य चांगले राहते आणि जीवनात यश मिळते.